हा सर,
हा,
साहेब अर्ज दाखल करण्यासाठी निघालेले आहात, धर्मवीरांचा आशीर्वाद देखील घेतलाय, काय सांगा?
मला मला वाटतं ठाण्याचं दैवत, ठाणे जिल्ह्याचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब या ठिकाणी यांच्या पुतळ्याला हार घालून त्याचबरोबर स्मृतीस्थळावरनं या ठिकाणी आम्ही रॅली काढून कलेक्टर ऑफिसला जाणार आहोत.
मनोज आगे मत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. अशा पद्धतीने या महाराष्ट्राला, या देशाला ज्यांनी संविधान दिलं, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ते महारा महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीने या नवीन एक इतिहास घडवण्यासाठी आपण सर्व इंडिया महाविकास आघाडी या ठिकाणी पुढचं वाटचाल करणार आहे.
साहेब, आपण अर्ज भरायला निघालात, परंतु समोर कोणीही उमेदवार दिसत नाहीये.
मला वाटतं उमेदवारांना शुभेच्छा मी दिलेल्या आहेत, परंतु ते उमेदवार शुभेच्छा घ्यायला पण तयार नाहीत, त्याला करायचं काय?
अ, साहेब, कशा प्रकारे नागरिकांसमोर जाणार आहात, कोणकोणती कामे घेऊन?
मला वाटतं गेल्या पस्तीस वर्षे या ठाणे शहराचा मी चार वेळा नगरसेवक, महापौर, आमदार, दोनदा खासदार ही काम करण्याची संधी ठाणेकर जनतेने दिलेली आहे.
मत आहे.
आणि तुम्ही बघितलं असेल, नवी मुंबई ची जनता असेल, मीरा भाईंदरची जनता असेल, गेली दहा वर्ष या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, महानगरपालिका यांच्या माध्यमातून जी विकास कामं जी आहेत, उदाहरणार्थ ठाण्याचं railway station multi modal hub या ठिकाणी आपण ते डेव्हलप करतोय. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल या तुमचं नवीन असं ऐतिहासिक स्टेशन या ठिकाणी तयार होते. आरोग्य खात्याच्या जागेवर मेंटल हॉस्पिटल येते. तुमचं नवीन स्टेशनाचं काम त्या ठिकाणी मंजुरी मिळाल मिळालेली आहे आणि त्या कामाला सुद्धा सुरुवात झाली असेल. दिघा स्टेशन नवी मुंबईतलं तयार झालेलं आहे. मीरा भाईंदरमध्ये मीरा रोड आणि भाईंदर स्टेशन हे अद्ययावत करण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी विविध कामं गेल्या दहा वर्षामध्ये केलेले आहेत, म्हणून मला नक्की खात्री आहे या ठिकाणची मीरा भाईंदरची जनता असेल, ठाण्यातली जनता असेल किंवा नवी मुंबईतली जनता असेल, ही नक्कीच या ठिकाणी परत तिसऱ्यांदा काम करण्याची संधी मला देईल.